संध्याकाळ होई यार, रात बी होई आपली जाता जाता. मग काय करणं चाला, रस्ता मा खड्डा कुड्डा बी जाजू.
बाबा नी मग चल.
आणि ती माय बोला ती रस्ता मा चोर चपाटा भेटते आणि ती हवेली, कोणती हवेली ती? तू देखेली ती हवेली?
हो बाबा, तिना बारामा ऐकेले मी, काहीतरी बोलता बेकार किस्सा होता रे.
तू देखेले का पण, म्हणजे ऐकले फक्त?
ऐकेले, बेकार तो किस्सा.
जाऊ दे काही, चला आपण मी गावठीत ना रे यार. चल जाऊ दे.
ए, ए, थांब रे, ए, थांब रे, ए, थांब, थांब. चल, ए, चेक कर रे, बडाबड रे, चेक कर रे. ए, काय तुनाकडे?
अरे, आमनाकडे
काढ पटापट, चल, काढ, काढ. डोका मा दगड टाकीस, चल.
अरे, काय काढ. आमनाकडे रे?
काढ पटापट. दे ना रे.
अरे नाही रे आमनाकडे. अरे आम्ही खेडा ना येत आणि गावठी म्हणतात आमले, तू साला चोर आहेस नाही आमले धमक्या दिला ना.
बेकार होता.
काय चोर असाला यार?
बेकार होता बाप, बेकार काम होता डायरेक्ट.
चला, खरं सांग ना ते माय की अरे चोर भेटते. आणि पण त्या चोरसले काय माहिती रे यार, असा चोर तर आपण रोज देखतो. <laughs> काय कर, चल लवकर, आपल्या जाणे लवकर चल. ओ, गाडी बंद पडी गई ना रे यार, काय ना गाडी चला देख रे बाबा. यार ते दोन जण पेट्रोल टाकणार मी मारे यार. अरे बंद पडी गई साले, देख रे, उठी ना रे. आई जाव कोणते रे बाबा. बापरे हो, देख रे, काय करे रे. उठी ना रे बाबा, काय करावं लागलं ते? एक काम करू बाबा, आता ना आज रात ना बाबा आडीच काढणी पडे आपल्या, असं वाटत मला. अरे, आडे जगलीस मग काय करत का? उठी चालण्याच घर. हा? काय करत मग?
आडे
चल ना बाबा मग. अरे बाबा, बेकार जीव आहे ना म्हणावाला यार. टाइम देख कितला ना का?
अरे हो बाबा, 2 वाजी गया आडे.
बाबा, आडे आपले काहीच संबंध नाही, म्हणजे आडे थांबणं पडे आता आपले.
ना यार.
आडे थांबणं पडे, चल भाऊ, आता चल. चल गाडे. अरे पण नाही का, थोडं विचित्र नाही वाटणार तुला?
हो, बेकार जीव आहे ना
काय करत नाही. चल जाऊ दे, देख.
अरे ओ बापरे, ओ बाबा. बाबा, हमको कडक है रे. अरे ओ बाबा, तुला समजत का नाही रे यार?
तुमना घर मा जाऊन प्लॅन है का रे?
मग?
श्रापित घर आहे ते तर. ते काय जाईना?
आम्ही जात रे बाबा, आमले इतना टाइम होएगा, जपना पड़ी ना आमले रात भर मा.
अरे 2 वाजे ना.
2 वाजे ना. हा मग. काव मरू आम्ही?
जा रे ओ
अरे बाबा, पे रे बाबा, जा तू जा. चल, चल रे बाबा घर मा. अरे हो, तू दल्ला बोला ते करत नाही रे बाबा, देख ना कसं घर रे यार.
बेकार घर आहे, मला बेकार जीव आहे ना बाबा.
मला बी गांड फाट रे बाबा.
यार, देख लय बेकार काम आहे रे.
काय करणार मग यार? जाऊ का जपी लिहू आपण. ओ बापरे. ओ बापरे. ओ अरे बापरे. बाहेर निघाले ना बाबा. देख बरं, तू ट्राय करतो बरं. ओ बापरे, आपण फसलो रे बाबा. तो बाबा बराबर बोला ना यार. बाबा, बाबा, बाबा. अहो बाबा, आम्ही घर मा फस गेलो बाबा. अरे, आम्ही आता बाहेर निघालो. या लोकांना अडचण आले. अरे, कसं बाहेर ना?
तुमले आता एकच बाबा बचाडू शकस.
कोणता बाबा?
तपकीर घसाड्या. तू मला दारूनी पोटली दिसत, तो मी त्याला बोलायला लायसू.
बाबा, पोटली तू काम बाले, पण आमले आडे काढी दे.
तो आपला कॉन्टॅक्ट मा आहे तो तपकीर घसाड्या बाबा, मी त्याला बोलायला लायस. तो तपकीर घसाड्या.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती?
ओय, सामानले ठोकाय राहणार ना. काय आहे तुना काम? आई बोल फक्त.
अरे, आपला पोर आहे थोडा. का बाबा, आपला पोर भलता संकट मा आहे तो.
तू का म्हणे रे ते आपले पोरे?
अरे, आपले हवाली मा पोरे क्या देत भाऊ असं.
हवाली मा भुतडा काम आहे का?
का?
साला तिने आज तर फेरील वाटे राहणार. वांदर काय रे? हा? चल ना. चल रे.
अरे मी पहिले शाडा शिकू रे. अरे काय साला आहे? दावस साला कोणी लय तुले बाहेरले?
दोन पोरे.
अरे लय रे.
ओ बाबा, बाबा, आम्ही आडे घुसी गऊ, पण आमले बाहेर नाही निघता राहणार. अरे देख ले, तू बी देख ले भले.
अरे मी निघी राहणू नाही, घुसी राहणू. पकड बेटा. मले फक्त आई सांग, तो भूतडा कटे? तोडसच साला एक एकले. ये रे, ये बाळ, कडे रे? काय रे? पोरी लावतोस का मला पडवलं? तुना म्हणणं काय? मना इलाकामा पोरेसले असं बाहेर नाही. तुला सांग मग 2 मिनिटं बात कर, बाहेर नाही. अरे बेटा, तू आते आते उगेले रे. तू मला हे सांग, मना इलाकामा, मना इलाकामा तू पोरेसला घरमा घालशी, ते बी बिना भाडाना. तुले काय वाटस रे? हा? हा, काय वाटस तुले? केला नाही? अरे चांगला चांगला असले मी दे पटकी, दे पटकी. हा? केला नाही तुले? मैदान माय वांदर. माहिती आहे कोण आहे? काका लागस म्हणा मला.
तुला कसा ना काका, काहीच काम नाही.
ए! मना सामना तुना जादू काय चाला नाही, जादू का तुना वाला?
ए, तपकीर का सड्या.
अरे बट रे, वांदर मुसड्या.
आता नाही, तुमले दुसरा पार्ट मा दावसू.
दुसरा पार्ट मा दावशी?
हा.
देखा सारखं काय तुना मा बडा तर दाय देले.
दुसरा पार्ट मा दावशी?
हा.
भूत आणि
ए, रुक. गाईज, तुमला एक दुसरा पार्ट मा दखाला भेटी, भूतडाने संग मी काय करलं. तोपर्यंत तुम Malay Brand चॅनलला सबस्क्राईब कर द्या, नाही तर
वांदर का ते, वांदर का ते?
वांदर.
वांदर.
वांदरनी गमतीन चॅनलला सबस्क्राईब कर द्या, लाईक करा. जितला जास्ती त्याला लाईक भेटीत, तितला जास्ती लॉंग व्हिडिओ राहील. ठीक आहे, भेटूत मग नंतरना व्हिडिओ मा, पार्ट 2 मा. ठीक आहे.
तो भाई लोग, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करील यार. <laughs> आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही भारी व्हिडिओ नेक्स्ट पार्ट मा उभी भलते मेहनत करले. रातना 12 वाजी ग्यात, 10 वाजेना नाही. कितना वाजेना?
9 वाजे.
9 वाजेना.
9 वाजे नाहीच नाही, आता 12 वाजी ग्यात. म्हणजे इतला लॉंग शूट करा आम्ही तुम्हाला फक्त. जे कांदे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इन्स्टाले फॉलो करा.
<laughs> हा, शिका बरं आता.